सकाळी उठल्या उठल्या आपल्याला कशाची आठवण येते? क्षेत्राची का क्षेत्रज्ञाची? कुणाची आठवण येते? पहिल्यांदा आठवण जर येत असेल तर पहिल्यांदा काही कळतच नाही. पहिल्यांदा बघा, बऱ्याच वेळेला स्वप्नामध्ये असतो, स्वप्नातनं आपण जागे होतो. बऱ्याच वेळेला असं होतं, स्वप्न कुठेतरी पडलेलं असते, त्यावेळेला आपण कुठेतरी पंढरपूरमध्ये, गाणगापूरमध्ये, कोल्हापूरमध्ये, कुठल्या आईच्या गावाला, वडिलांच्या गावाला कुठेतरी असतो. आणि मग नंतर लक्षात येतं की नाही, आपल्याला काय झालेलं नाही, जिथं काल आपण झोपलोय ते शरीर त्याच कॉटवर आहे, काही घाबरण्याची गरज नाही. म्हणजे थोड्या वेळानंतर आपल्याला या जगताची जाणीव, आपल्या देहाची जाणीव निर्माण होते होते ना. म्हणजे रात्रभर आपण देह सोडलेला असतो ना, का धरलेला असतोय? सोडलेला असतो. तुमचं गाव, हे जे गाव आहे.